शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांना त्रेपन्न हजार दोन सातशे सत्तावीस कोटींची भरपाई मिळणार आहे. कारण गेल्या पाच वर्षात त्रेपन्न हजार सातशे सत्तावीस कोटींची भरपाई दिल्या जाण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना सव्वीस हजार चारशे चौऱ्याऐंशी कोटी पीक विम्याचे आता मिळणार आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो आता बघा पीक विमा भरलेल्या सर्व शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आलेली आहे. कारण की पीक विम्याचा बघा पंच्याहत्तर टक्के हिस्सा आता वाटप करायला दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. ही रक्कम हेक्टरी चाळीस हजार रुपये असून लवकरच तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. ही बातमी बघा पत्रकार परिषदेतून समोर आलेली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण होत आहे. आताची सर्वात मोठी ही ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता शेतकऱ्यांना आता दुसरा टप्पा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता कोणत्या बँकमध्ये बघा कोणत्या शेतकऱ्याला दुसरा टप्पा मिळणार आहे, ज्या शेतकऱ्याला बघा पहिला टप्पा मिळाला नाही आहे त्या शेतकऱ्याला बघा दुसऱ्या टप्प्यात पैसे मिळणार का, हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहोत. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही आपल्याला माहिती दिलेली आहे. आता बघा तुम्ही पाहू शकता की बघा दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस आणि मे महिन्यामध मे महिन्यामधले बघा आता शेतकरी मित्रांनो बघा दोन हजार पंचवीस या तिन्ही वर्षातील पीक विम्याची यादी जाहीर झालेली आहे. तुम्ही या यादीमध्ये तुमचं नाव लगेच तपासू शकता. आता पीक विम्याचा वाटप सुरू झालेला असून प्रत्येक जिल्ह्यामध्ये बघा एकशे त्रेपन्न कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकायला सुरुवात झालेली आहे. आता शेतकरी मित्र बघा यादीमध्ये नाव कशा प्रकारे बघायचं हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहोत. कोणत्या पिकासाठी किती पीक विमा मिळणार आहे बघा तुमच्या खात्यामध्ये आता पैसे आजपासून जमा झालेले आहे. आता बघा तुमचं नक्कीच तपासू शकता प्रत्येक तालुक्यानुसार किती रक्कम देण्यात आलेली आहे आणि विमा मिळालेल्या शेतकऱ्यांचे नावही यादीत आहेत. मागील तीन वर्षात बघा दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस पीक विमा एकत्रपणे दिला जात आहे. आता शेतकरी मित्र बघा कोणत्या पिकासाठी किती पीक विमा मिळणार आहे. आता शेतकरी मित्र बघा आता भात पिकासाठी बघा पन्नास हजार रुपये पीक विमा मिळणार आहे व तसेच ज्वारी पिकासाठी बघा तेहतीस हजार रुपये, तसेच बाजरी पिकासाठी बघा बत्तीस हजार रुपये, तसेच बघा भुईमुग पिकासाठी पंचेचाळीस हजार रुपये, तसेच सोयाबीन पिकासाठी पंचावन्न हजार रुपये, मूग पिकासाठी बघा अठ्ठावीस हजार रुपये, तसेच उडीद पिकासाठी बघा पंचवीस हजार रुपये, तूर पिकासाठी बघा सत्तेचाळीस हजार रुपये व तसेच कापूस पिकासाठी शेतकरी मित्रांनो बघा साठ हजार रुपये आणि मका पिकासाठी बघा छत्तीस हजार रुपये अशा प्रकारे हे पीक विमा मिळणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा हा पीक विमा दोन हजार बावीस तसेच दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस मधील सर्वच पिकासाठी एकत्र जमा होत आहे. म्हणजे की दोन हजार बावीस पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत पीक विम्याचा वाटप पाहायला शेतकऱ्यासाठी ही मोठी बातमी आहे. कारण की काल बघा कालच पहिला टप्पा जमा झाला असून आज दुसरा टप्पा बघा आज दुपारपासूनच दुसऱ्या टप्प्याचे वाटप सुरू होणार आहे. कारण की कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांनी सांगितलेले आहे की ज्या शेतकऱ्यांचे खातं पोस्ट ऑफिसमध्ये आहे त्यांना कालच पैसे मिळाले आहे, बाकीच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये शंभर टक्के आता रक्कम जमा केली जाणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या काळात ज्या शेतकऱ्यांचे शेती पिकाचे नुकसान झालं होतं आणि त्यांनी पीक विमा भरलेला होता त्यांना शंभर टक्के रक्कम आज शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार आहे. ही अपडेट फक्त पाच मिनिटांपूर्वी सरकारकडून आलेली आहे.
शेतकऱ्यांची अपेक्षा कमी रकमेची होती, पण त्यांना तीस हजार ते पस्तीस हजार रुपये मिळत आहे. बघा, कृषी विभागाने सांगितलेले आहे की केंद्र सरकारकडून दोन हजार बावीसपासून पीक विमा मिळालेला नव्हता, त्यामुळे सरकारने मागील तीन ते चार वर्षाचा पीक विमा एकत्र जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, शेतकऱ्यासाठी ही मोठी आनंदाची बातमी असणार आहे, कारण की शेतकरी मित्रांनो बघा, कालपासूनच शेतकऱ्याच्या बँक खात्यात हे पीक विम्याचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा, गेल्या दोन दिवसात बघा पंधरा ते सोळा जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्याचे काम पूर्ण झालेले आहे. आज दुसऱ्या टप्प्यात उरलेले सर्व जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा केला जाणार आहे. जर तुम्हाला अजूनही पीक विमा मिळाला नसेल तर अजिबात काळजी करू नका, कारण की डी बी डी म्हणजेच की बघा D B D डाय D B D benefit ट्रान्सफरद्वारे पैसे येत असल्यामुळे थोडासा उशीर होऊ शकतो. कृषी विभागाने बँक खात्यात पैसे जमा करण्याचा आदेश दिलेला आहे. आज सकाळपासून काही जिल्ह्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरू सुद्धा झालेले आहे. बघा, दुपारी एक वाजेपासून या प्रक्रियेला अधिक वेगाने शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. म्हणजे बघा, आज या सोळा जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप केला जाणार असल्याचे कृषी मंत्री सांगितलेले आहे. यांनी बघा या सोळा जिल्ह्याची यादी बँकेना दिली गेली आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हे पीक विमा सर्व शेतकऱ्याला मिळणार नाही, कारण ज्या काही महत्त्वाचे कामे केलेले आहे त्यांनाच हा लाभ मिळणार आहे. सरकारने कोणत्या अटी घालण्यात आलेल्या आहे आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत. आणि पंच्याहत्तर टक्के अग्रणी पीक विमा आज शेतकऱ्याच्या खात्यात जमा होत आहे. आता शेतकरी मित्र बघा, ते कोणती अटी आहे. आतापर्यंत बघा दहा वर्षाचा इतिहासात असा पीक विमा शेतकऱ्यांना कधीच मिळाला नव्हता. आता तीन ते चार वर्षाचा पीक विमा एकाच वेळी मिळणार आहे. पहिला टप्पा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आला असून आता दुसरा टप्पा आजपासून सुरू झालेला आहे. आज या सोळा जिल्ह्याची यादी तयार करण्यात आलेली आहे. व तसेच शेतकरी मित्र बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल रात्री एक महत्त्वाची बैठक घेतली, ज्यात सरस बघा ज्यात सरा सरसकट पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोडायचा निर्णय झाला. कारण की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी तात्कालीन सर्वच बँकांना फोन करून पैसे तीव्रता जमा करण्याचा आदेश दिला आहे. या पीक विम्यासाठी काही महत्त्वाची अटी घालण्यात आलेली आहे आणि ज्या शेतकरी या अटीमध्ये पूर्तता करतील त्यांनाच हा पीक विमा जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्र बघा, ज्या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात पीक विमा मिळाला नाही त्यांना सरकारने सांगितले आहे की त्यांना दोन महत्त्वाचे कागदपत्र जमा करावीत. ती जमा केल्यानंतर त्यांना शंभर टक्के पीक विमा मिळणार. राज्य सरकारने यासाठी बघा तीन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये मंजूर केलेले आहे. आणि जर तुम्हाला अजूनही पीक विम्याची एस एम एस आला नसेल तर तुम्ही खालील गोष्टी तपासू शकता. म्हणजे की तुमचे आधार कार्ड बँकला जोडलेले आहे का, तुमचं आधार कार्ड अपडेट आहे का, तुमच्या बँक खात्याला मोबाईल नंबर हे जोडलेले आहे का. सर्वात पहिले तुम्हाला हे काम तपासायचं आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, हे काम तपासल्यानंतर बघा हे काम जर तुमचे पूर्ण असतील तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. जर तुम्ही हे काम केले नसतील तर पीक विमाच्या खात्यात जमा होणार नाही, तुम्हाला एस एम एस येणार नाही. हे काम पूर्ण करा, कारण आज दुपारी टप्पा सुरू झालेला आहे. आज ज्या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होत आहे यांची यादी बघा आपण सांगणारच आहोत. म्हणजे की आज सकाळपासून कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम जिल्हा म्हणजे की पुणे, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांना बँकेमध्ये ई के वाय सी केलेली आहे त्यांना आज पैसे सकाळपासूनच जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. जर तुम्ही हे काम केले नसतील तर पीक विमा खात्यात जमा होणार नाही, कारण की बघा तुम्हाला त्यांच्या एस एम एस येणार नाही. हे काम पूर्ण करा, कारण जे दुपारी टप्पा सुरू झाला आहे. आज ज्या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होत आहे यांची यादी बघा शेतकरी मित्रांनो आपण तुम्हाला सांगितलेलीच आहे. आता कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे हे सुद्धा तुम्हाला तुम्हाला सांगलेलेच आहे. आणि शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला पैसे अजूनसुद्धा जमा झाले नसेल, आता तुम्ही बघा काय करायचं आहे, ज्या शेतकऱ्याला पैसे जमा झालेले नाही आहे त्या शेतकऱ्यांना काही महत्त्वाचे कामं करायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा काल बघा स्टेट बँक म्हणजेच की एस बी आय बँक, आता काल एस बी आय बघा एस बी आय बँकेमध्ये काल पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. कारण की बघा शेतकरी मित्रांनो एका मा-, एका आपल्या सबस्क्रायबरना आपल्याला आपल्याला व्हॉट्सअप करून सांगितलेलं आहे की त्याने स्क्रीनशॉटसुद्धा पाठवलेला आहे. त्यांच्या बँक खात्यात बघा शेतकरी मित्रांनो दहा हजार रुपयाची ही रक्कम ही जमा झालेली आहे. काही शेतकऱ्याच्या बँक खात्यात पंधरा हजार रुपयाची रक्कम जमा झालेली आहे आणि काही शेतकऱ्याच्या बँक खात्यात फक्त पाच हजार रुपयाची ही रक्कम जमा झालेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा यवतमाळ जिल्ह्याची ही घटना आहे, त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले आहे. आणि शेतकरी मित्रांनो तसेच बघा जर तुम्हाला सुद्धा अजूनसुद्धा पैसे मिळाले नसेल तर तुम्हाला काही महत्त्वाचे कामेसुद्धा करावी लागणार आहे. आपण तुम्हाला कामे सांगितलेले आहे की सर्वात पहिले तुमची बँकेची ई के वाय सी आहे की नाही ते चेक करा, तुमचे आधार कार्ड बँकला जोडलेले आहे की नाही ते चेक करा व तसेच बघा तुमचं, तुमच्या बँक खात्याला मोबाईल नंबर हे अपडेट आहे की नाही हे सुद्धा तुम्हाला चेक करणे खूप गरजेचे आहे. जर शेतकरी मित्रांनो तुमचे हे सगळे कामं पूर्ण असतील तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. शेतकरी मित्रांनो जर काही प्रॉब्लेम येत असेल व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रांनो भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.